नमस्कार, डी जी डब्ल्यू न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता एक आमच्या प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. बहुचर्चित मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी येवला तालुक्यात दाखल झाले असून छगन भुजबळ समर्थक दिलीपांना खैरे व पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार यांच्यासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत कातरणी परिसरात जलपूजन करण्यात आले आहे. यावेळी दिलीप खैरे, डॉक्टर मोहनबापू शेलार, महेश पैठणकर, सुनील पैठणकर, वसंत पवार, संतोष खैरनार यांच्यासह परिसरातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. यावर्षी येवला तालुका परिसरात पुरेसा पाऊस न झाल्याने आलेल्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात शेतीसाठी फायदा होणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने दिलीप खैरे व डॉक्टर मोहनबापू शेलार यांचा सत्कार करून पेढे भरविण्यात आले. सदर कालव्यासाठी मंत्री भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मोहनबापू शेलार यांनी अहोरात्र मेहनत घेऊन वेळप्रसंगी आंदोलने, उपोषणे व दोन हजार सोळा ते आजपर्यंत अतोनात मेहनत घेतली व मंत्री भुजबळ यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून सदर प्रकल्प पूर्ण केला आणि आमची तीन पिढ्यांची स्वप्नपूर्ती केली असं शेतकऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे. सदर पाण्यात पाणी हे एकाच दिवसामध्ये दरसवाडी धरण येथून सुटल्यानंतर कातरणी परिसरात दाखल होऊन आता विसापूरकडून डोंगरगावसाठी रवाना झाले आहे. यापुढे डोंगरगावपर्यंत पाणी कसे पोहोचते हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. डी जी डब्ल्यू न्यूज मीडियासाठी बबलू बंद्रे, कातरणी.
आज आमच्या या कातरणी गावामध्ये पुणेगाव दरसवाडी पोच कालव्याला पाणी आलेलं आहे. आज आमच्या गावात पाऊस एकदम अत्यल्प असताना सुद्धा या पाटाला पाणी आलेलं आहे. हे फक्त नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यामुळे ही गोष्ट शक्य झाली आहे. आज आम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी हा दिवस खूप आनंदाचा आहे.
कातरणी कातरणी नगरीमध्ये जे पाणी आलं आहे, जे कातरणीकरांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण कातरणीला अजून पाऊस झालेलाच नाही, मोठा पाऊस झालेला नाही कातरणीला. ती कातरणीकरांसाठी एकदम आनंदाची बातमी आहे. त्याच्यात मोहन भाऊ शेलार यांनी खूप कष्टाने हे पाणी कातरणीपर्यंत पोहोचवलं आहे. भुजबळ साहेबाचं ब- खूप मोठं यश आहे हा कातरणीकरांसाठी, येवला तालुक्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे कातरणीकरांसाठी.